ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार. आज सोमवार, त्यानिमित्त ओंकारेश्वरास शिव अभिषेक पूजा, ज्या ज्या मंडळींना आज आपल्याला अभिषेक करायला सांगितले त्यांच्या अभिषेक पूजा झालेल्या आहेत. आणि सर्वांसाठी, त्यांच्यासाठी, तुमच्यासाठी, सर्वांसाठी प्रार्थना करण्यात आली की तुम्ही सुखी, समाधानी, आनंदी राहो. तुमच्या काय जी समस्या असत्याल त्या दूर होवो, अशी प्रार्थना करण्यात आली. आणि विशेष म्हणजे आज काय, आज 22 तारीख आहे. आज लग्नाचे शुभ मुहूर्त आहेत. खूप मंडळींचे आज लग्न आहेत, जे का आपल्याकडे जोडलेले गेलेले आहेत. मुलं मुली त्यांचे लग्न आहेत आज. ज्यांनी माझ्यापर्यंत मॅसेज केलेत की आज आमचं लग्न आहे, आणि जे प्रत्यक्ष येऊन भेटलेत की मला पत्रिका देण्यासाठी की 22 तारखेला आमचं लग्न आहे म्हणून. तर तसेच विशेष म्हणजे आमची शिष्या जी सुका म्हणतात आपण, हे सायली सोंडगे, सायली सोंडगे हिचं पण आज लग्न आहे. 22 तारखेला आलती भेटायला, इथं लग्नाची पत्रिका घेऊन आली होती. माझ्यासाठी आहेर आणला. <clears throat> तर आता मी तिला पण शुभेच्छा देतो, तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो ज्यांचे का आज लग्न आहेत, त्यांना सर्वांना, तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. आणि तुम्हाला शुभ आशीर्वाद पण देतो. मला चांगला आशीर्वाद देतो की तुमचं वैवाहिक जीवन सुखकर असावं, व्हावं. तुम्ही सदैव आनंदी राहावं. तुम्ही जीवनभर एकमेकांना चांगल्या प्रकारे साथ द्यावी.
अशी मी ओंकारेश्वर चरणी सुद्धा प्रार्थना करतो. आणि इथूनच तुम्हाला मी काही जाऊ शकत नाही, तुमच्यापर्यंत येऊ शकत नाही, अगर बऱ्याच ठिकाणी जाण्याची शक्यता कमीच आहे, कारण मी आजारी. तर मी इथूनच तुम्हाला आज तुमच्या लग्नानिमित्त मी इथून तुम्हाला आशीर्वाद देतो. ओम. तर मंडळी, आज तुम्ही बरेच जण आज मनोकामना पूजा करता, लग्नाच्या संदर्भात करता, कोणी घराचं स्वप्न असतं, कुणाचं काही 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 वेगवेगळे असतात. तर तुम्ही व्यवस्थित पूजा करा. तुमचे काही जी स्वप्न असतील, मनोकामना काही असतील, त्या पूर्ण होणार आहेत. हा मला विश्वास आहे. कारण एखादं समजा कुणाची झाली नसेल लवकर, पण खूप जणांच्या मनोकामना पूर्ण होतात, झालेल्या आहेत. कारण मला प्रत्येक 8 दिवसाला सोमवारच्या अगोदर आमची मनोकामना पूर्ण झाली म्हणून मॅसेज येतात, लोक भेटतात, येतात. ज्यांची का राहिली असेल मनोकामना पूर्ण होण्याची, त्यांची पण आजच्या पूजेमध्ये तरी होईल असा विश्वास ठेवून हा कार्यक्रम मी इथेच थांबवतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.